मी आत्महत्या करतोय, आता तरी शासनाने डोळे उघडावे. मराठा आरक्षणासाठी शेततळ्यात उडी घेऊन एकाची आत्महत्या. सिल्लोड तालुक्यातील खुपटा येथील घटना. सिल्लोड तालुक्यातील खुपटा येथे एका अडतीस वर्षीय इस्मानाने नापिकी कर्जबाजारीपणाला व मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याच्या कारणाने दुपटा येथील स्वतःच्या शेतात असलेल्या शेततळ्यात उडी घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार रविवारी दुपारी बारा वाजता उघडीस आले आहे. त्याने शनिवारी रात्री आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. मरण पावलेल्या इस्माचे नाव समाधान रायभान काळे, वय अडतीस वर्ष, राहणार खुपटा असे आहे. मराठा समाजाला शासन झुलवत आहे. आम्ही अनेक आंदोलनं केली, मात्र शासनाने आरक्षण दिले नाही. आता मी आत्महत्या करत आहे. शासनाने आता तरी डोळे उघडावे व गरजवंत मराठा समाजाला शासनाने आरक्षण द्यावे अशी चिठ्ठी लिहून त्याने आत्महत्या केली. समाधान काळे हा त्याच्या घरातून कोणालाही काही न सांगता एक फेब्रुवारी रोजी रात्री एक वाजता घरातून निघून गेला होता. त्यानंतर त्याचे प्रेत रविवारी त्याच्या स्वतःच्या शेतातील शेततळ्यात मिळून आले. त्यानंतर अग्निशमन दलाच्या साहाय्याने रविवारी शेततळ्याच्या पाण्यातून दुपारी बाहेर काढून अजंठा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेचा तपास अजिंठा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, फौजदार गणेश काळे करत आहे. काळे यांच्या खिशात एक हस्तलिखित वहीचे कागदावर पाण्यात भिजलेली चिठ्ठी मिळाली. चिठ्ठी उघडताना खराब झाल्याने त्यामधील काही मजकूर खराब झाला आहे. त्यात लिहिले आहे की मी रायभान काळे खुपटा, मी नापिकी आणि शेकडो मोर्चे आंदोलन झाले तरी सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही. सरकार मराठा समाजाची फसवणूक करत आहे. या सर्व गोष्टींना कंटाळून मी आत्महत्या करीत आहे. या आत्महत्येने तरी सरकारने डोळे उघडावे, गरजवंत मराठा समाजाला आता तरी शासनाने आरक्षण द्यावे असं लिहिले होते. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.